गुड मॉर्निंग आई.
Good morning.
आणि मंडळी, आज आहे आमच्या मंजूताईंचा बर्थडे, वाढदिवस.
वाढदिवस.
तर आज काय काय बनणार आहे बर्थडेसाठी?
चिकनची भाजी करणार आहे मी.
अच्छा, आमच्या भागात भाजी म्हणतात, चिकनचा रस्सा करणार आहे आई.
हां, रस्सा रस्सा बटाटा घालून कांदा घेतलाय मी, एक मोठा कांदा घेतलाय, लसूण घेतलाय, मिर हे म्हणजे हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, त्यात गरम मसाले पण थोडेसे टाकले आहेत, कोथिंबीर शेवटला टाकणार आहे.
हां, कांदा खोबऱ्याचा. हां, ठीक आहे.
आणि हा
आणि आज टाकणार आहे हा कोल्हापुरी मसाला, जो आम्ही जी डब्ल्यू खामकरांकडून बनवून घेतला, तुम्ही पाहिला असेल.
हो
हा बघा, हा कोल्हापुरी मसाला.
सुगंध तर जाम भारी येतो.
हम्म, भारी आहे.
हो हो माझ्या पद्धतीने.
तर तुझ्या पद्धतीने बनवणार आहेस बरोबर? कोल्हापुरी चिकन नाही आहे हा, आमचा चिकनचा रस्सा, पण आई तिच्या स्टाईलने बनवते, कारण मंजूताईंना बिर्याणीपेक्षा जास्त घरचं जेवण जास्त आवडते, म्हणून स्पेशल.
हो. आणि ती स्वतः बोलली, आई आज चिकन तुम्ही करा. मला सांगते, आई तुम्ही चिकन करा आज. हा लसूण आहे तो आपल्याला टाकायचा आहे, सोबतच कांदा पण टाकायचा आहे.
तर बर्थडे गर्लच्या आवडीचा मेनू आहे चिकन रस्सा आणि भात. तर आज बनतोय स्पेशल
त्या दिवशी गावात गेले ना मी चिंच पाडायला, तेव्हा गावातून ही पळी आणली. लसूण कांदा शिजत ठेवला, आपण थोडं मीठ टाकूया म्हणजे कांदा अजून लवकर शिजेल. जरा जास्तच टाकून घेते, लागलंच तर मग टाकता येईल परत. कांदा आपला व्यवस्थित शिजलाय. आता आपल्याला खामकरांचा मसाला टाकायचा आहे, जी डब्ल्यू खामकर. ए हा कोल्हापुरी मसाला.
कोल्हापुरी मसाला.
दोन तीन चार पाच, तिखट पाहिजे ना, सहा.
छोटे चमचे आहेत हा, एकदम लहान चमचा आहे बघा, नाहीतर सांगते
आणि छोटे चमचे आहेत हा. हा एवढं तिखट असं सांगते तुम्ही.
हे नॉर्मली मोठे चमचे तीन झाले असते है ना.
एक चमचा हळद, मीठ तर आपण टाकलेलं आहे.
हा, कलर बघ ना, सुगंध बघ ना.
तर आपल्याला हे चिकन टाकायचं आहे त्याच्यात.
हे दीड किलो आहे ना.
हो. आणि सोबतच बटाटा पण टाकायचा आहे आपल्याला. हा बघा,
बटाटा नाही तर भाजी नाही.
भाजी नाही, खरी गोष्ट आहे.
आणि कोण उठलाय बघा, छोटू उठलेला आहे.
आज लेट उठला. हम्म
ताई काय बर्थडे, हॅपी बर्थडे.
ताईचा बर्थडे. थोडा वेळ आपण झाकण ठेवूया.
ए मंदा माझी शिकलेली नव्हती का, कसं स्वतः गाणं कसं आहे, मंदा माझी अडाणी होती का ए मंदा.
रोहन चल तू ये.
आणि आमच्या प्रथाची आई शाळेत गेले, बाबा कामावर गेलेत, आणि प्रथा आणि आम्ही फक्त.
हा
आजी कुठे गेली? आजी, अरे आजी गेली. प्रथा, प्रथा आजी गेली.
कुठे आजी?
आजी कुठे आहे?
ये
हा आहे आहे आहे.
भाव करते आम्ही.
तर आपल्याला त्याच्यात गरम पाणी टाकायचं आहे. थोडा वेळ झाकण ठेवूया आणि मग कलर बघूया.
तर ही चिकनची रेसिपी वगैरे नाही आहे, जस्ट घरात बनते तर म्हटलं फटाफट तुम्हाला पण दाखवूया, कारण ताईंचा बर्थडे आहे तर हा चिकन आणलाय. नाहीतर तुम्ही सांगाल की असं कोल्हापुरी चिकन नसते वगैरे, तर कोल्हापुरी चिकन नाही आहे, तेच घरगुती, हां घरगुती चिकनचा रस्सा आहे, फक्त आमच्या मसाल्याच्या ऐवजी कोल्हापुरी मसाला टाकलाय बस, बाकी सगळं सेम आहे.
मी माझ्या पद्धतीने केलं. हो. बटाट शिजले का? बटाट शिजले हे बघा. आपल्याला आता वाटण टाकायचं आहे त्यात. चिकन तर शिजतेच, चिकनचा काय प्रश्नच नसतो. गरम खूप आहे बघा, पूर्ण झालेलं आहे चिकन पण. तर आपल्याला वाटण टाकायचं आहे कांदा खोबऱ्याचं हे.
आता रस्सा जाड होईल ना,
हं, आता जाड थोडंसं मला वाटतं हे गरम पाणी टाकूया, एकदम जाड होईल ना.
रस्सा कमी पडेल पडेल ना,
हां, थोडा आता उकळू दे मस्तपैकी आणि नंतर आपण बघूया. आता आपलं हे चिकन झालेलं आहे बघा किती जाड. तुम्ही तुमच्या पद्धतीचं कोल्हापुरी करा, मी माझ्या पद्धतीचं केलं आहे. अजून आता बंद केलं ना तर अजून जाड होणार ते.
थंड होईल तसं जाड होईल असं.
हां, आता मी बंद करते. कोथिंबीर नंतर टाकते, प्रतीक जेवणार आहे ना म्हणून.
कोथिंबीर प्रतीक, हा प्रतीकची काढून ठेवावी लागेल आधी.
हां हां, भेटूया आता थोड्या वेळात.
चला मंडळी, थोड्या वेळात भेटूया आपण केक कापताना.
बघा मस्त जाड होणार छानपैकी.
हे प्रथा रा, हे प्रथा बघा, प्रथा कशी उभी राहिली.
तोंडात का बोट घालते, तोंडात का बोट घालते? हा? हा? <laughs> हा. विठ्ठल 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 विठ्ठल.
चला आत्याचा केक कोण कापणार? हात वरती करा, केक कोण कापणार?
दीदी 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 का बाबू, दीदी का बाबू.
केक कापण्यासाठी आम्ही थांबलो कल्याणीची वाट बघत, पण कल्याणी का आली नाही अजून. आणि वाजले एक, रंजिताला सव्वा एकची ट्रेन पकडायची आहे, तर आता बहुतेक केक कापायला रंजिता नसेल. सुनील सोडा ताईला स्टेशनला. तर आता ज्या आमच्या काम करताय चिंचेचं, तर त्यांना पण पार्टी आज ताईच्या बड्डेची. ताई पार्टी का बड्डेची?
पार्टी
हे बघा चिकन, चिकन पार्टी, भात आहे, चिकन आहे. कुठे गेला त्या सगळ्या आई?
येतात ना, हात पाय धुतात. मुगाची भाजी पण आहे ना.
वा, आणि कल्याणी पण आलेली आहे. ए बाबूची आई आली, बाबूची आई आली. कोणाची आई आली रे? ए खुशबू काय, कोणतरी आले, कोणतरी आले. बाबू खुश झालाय.
बापू कुठे बघते काय माहिती.
बाबू कोण आलं रे? कोण आहे? प्रथाची आई आली. चलो चलो नाही, आता तुला ट्रेन साठी चलो चलो, कारण झालं टाइम. जेवलीस? आता निघ लवकर, फक्त दहा मिनिटं आहेत गाडीला.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आई. या ताईंचा वाढदिवस आहे, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ताई
अरे अरे अरे, लागली वाकायला परत ती.
ताई केक केक कापायला थांबत नाही ती.
आशीर्वाद आशीर्वाद तर आमचा सदैव तुझ्या पाठीशी.
थांबा, केक कापायला. मी परत आल्यावर केक कापू, परत एकदा कापू, कारण आता
परत एकदा कापू.
चालेल, दहा मिनिटात निघ लवकर तू, तू भाग
ट्रेन पकडायची आहे. दहाच मिनिटं राहिलेली आहेत आणि मला क्रॉस करायचा ब्रिज आणि एवढी मोठी बॅग आहे हातात.
जा जा. सुनील सुनील तू सोड ताईला, हा सोडून दे पटकन. आणि तुम्ही काय करतात मॅडम? काय चाललंय तुमचं?
मोबाईल पाहिजे? हो, मोबाईल पाहिजे.
ताई काय लागलं तर घ्या. हा
हे काय?
है अरे मोरले तू गुदी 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 गुदी.
मोबाईल मारते. डेकडीला
भाग मिल्खा भाग.
भाग मिल्खा भाग.
फक्त सहा मिनिटं बाकी आहेत.
नाही नाही,
मेल मेल
स्वतः येईल का? आहे का? नाही मी हातात घेते. हे मी हातात घेते. एक्झॅक्ट किती मिनिटात मला सांग.
सहा सिक्स एक्झॅक्ट आहे तेरा, म्हणजे आठ मिनिटं आहेत. आठ मिनिट. बाय. आज इव्हेंट आहे ठाण्यामध्ये रंजिताचा, तर त्यासाठीच ती गेलेली आता घाईघाई करत. संध्याकाळी सात वाजता इव्हेंट आहे आणि आता वाजले आहेत सव्वा एक, तर एक एकवीसची ट्रेन आहे आणि आता टाईम एक्झॅक्ट झाला एक चौदा, म्हणजे अजून सहा मिनिट बाकी आहेत. Let's hope तिला बस ट्रेन मिळेल. मग इथून ती बोरिवली उतरेल आणि बोरिवलीवरून बसनी ठाणे. नवलेसुद्धा नाही आहे आज. आता सुनील आला स्टेशनवरून, ओवी पण येईल आता दहा मिनिटं. दीड वाजता शाळा सुट्टी ओवीची. आता साडेनऊ ते दीडचं टाईम आहे. एक महिना मे महिन्यात सुट्टी आणि जूनला चालू होईल तेव्हा मग साडेनऊ ते साडेतीन. तर आता ओवीसुद्धा येईल, मग केक कापूया, जेवूया सगळेजण आणि ताईचा बड्डे सेलिब्रेट करूया. आणि रात्री प्रथाचा बड्डे आहे, तर तो व्हिडिओ तुम्हाला उद्या चार वाजता पाहायला मिळेल. प्रथाचा दहावा बड्डे. आज बारा एप्रिल आहे, तर आज आहे प्रथाचा दहा महिन्याचा बड्डे. उद्या बघायला विसरू नका चार वाजता. अरे डिझाईन याच्या आधी पण एकदा आली होती, सेम डिझाईन आली होती, आठवते?
मंजू ताई.
चला ताई केक कापा.
चाकू चाकू
चाकू चाकू चाकू.
चाकू
चाकू राहिली का काय?
सुनीलने चाकू नाही आणला.
चाकू नाही दिला
तुम्ही चाकू नाही आणला?
सुनील सुनील
गडबड झाली गडबड.
सोनू ए सोनू
तुला पण आ तुला पण केक कापायचा आहे ना?
बाबू, हे बघ किती छान केक.
काप.
वाव
कसं नाही रडते कशी कानाला हात लावून. सोनू
बाबू, बाबू, वाव
कशी करते?
मी घेते.
चला घ्या घ्या
तो घ्या, टेन्शन नाही, आपल्याकडे भरपूर आहेत.
घ्या.
हा
ठीक.
हॅपी चला.
का पाहते?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Manjutai, happy birthday to you.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Happy birthday to you. तिचं मन उडलंय Cake वरनं.
हे घ्या, तुमचं नाव तुम्हीच घ्या.
नावाच उचललं ते डायरेक्ट.
Direct नावच दिलं तिला खायला.
बस एवढूसाच खाणार केक.
बस बस. अजून भरवा भरवा.
कुठला फ्लेवर सुनील?
हा पायनॅपल.
पायनॅपल.
नंतर खाता.
आपलं बॉक्स वरती घेऊ
काय?
आपण, बॉक्स वरती घेऊ.
हा डिश एवढ्याच त्यांना दे, त्यांना दे पहिला.
डिश एवढेच आहेत.
ए बाय, कुठे गेली का बाहेर?
कुठे गेली का?
द्या थोडं, द्या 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 थोडं द्या, खाऊ द्या, खाऊ द्या. बाकी बाकी दोघी कुठे आहेत? ए बाय बेबी, द्या सगळ्या पटापट.
केक वरतीच घेऊ चल आपण. हा चल,
जा डब्यात भरा तुझ्या पोराला.
प्रथाची दीदी येणार. आपण आता घरी चाललो. हॅलो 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 ताई, आज तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला बसा.
हा मग रोज कारण सांगते ना, मागून जेवते.
बघा आपलं चिकन बघा, कोल्हापुरी मसाला वापरून केलेला घरगुती चिकन आमच्या स्टाईलचा. रस्सा बघ किती जाडा झालाय बघ, छान झालाय.
जाडाच होतो तो.
अजून काय बनवलंय सोबत? कांदा, सफेद कांदे. हा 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 हो हो. हा खाशील का?
बैदे वाटले
लिंबू.
सब तू खातोस का सफेद कांदा?
मला, बैदे वाटले. नाही नाही
हा पण नाही, हाता खाऊन बघ ना, उन्हाळ्यात चांगला असतो. बघ सगळे कमेंट करून सांगतील तुला, कमेंट करून सांगा. हा तरी खायला पाहिजे तू सफेद कांदा, प्लीज
नाही, फ्राय फ्राय वगैरे केलं तर खाईल मी, असं कच्चा नाही खात.
तू कधी खाल्ला नाही ना? मग कधी खाल्ला का नाही?
कधीच नाही.
टेस्ट तर करू. आज ताईचा बर्थडे आहे. ताई सांगा, बर्थडे आहे तुमचा, सांगा.
खाऊन बघ.
अरे खायचा, व्हेजिटेबल वगैरे चांगले असतात. बघ शेटकडे बघ, शेट बघ.
चिकन पण चांगलं आहे आपलं.
नाही, मी कधीच व्हेजिटेबल खात नाही.
हम्म.
मी रात्री सुद्धा काल बारा वाजता खाल्लं
काय खाल्लं? फ्राईड राईस आणि लॉलीपॉप.
लॉलीपॉप. मी आणि माझे पार्टनर कल्याणी.
कल्याणी रात्री बारा वाजता खाल्लं त्यांनी काल, घरात व्हेज होतं म्हणून गुरुवारचं.
कोलंबटची मजा वेगळी आहे बरं. काय रस्सा आहे, तरी तरी पण तरी
आणि कोलंबट पण केलं. दाखव जरा मिक्सर मिक्सर.
आई बघ भात पुरेल का?
ह्याच्यामध्ये काय टाकलं माहितीये का? का आंबा, कैरी.
काय टाकलं? हा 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 कलर बडा खतरनाक.
अरे काय कलर आलाय रे भारी. आणि हा आमचा घरगुती मसाला वापरला यावर्षी, भारी झाला एकदम.
हो
कोलंबट पण छान झाले. खातो का रे खाडीचं? नाही, याचं खाडीचं कोलंबट पण नाही.
खाडीच खाईल ना? खाडीचं
काय आहे?
ते छोटं खाडीचं काळंवाला कोलंबट खातो का?
कोण पण
हा खातो ना.
खातो ना मग.
मग खाडीचं काय नाही खात तू? छोटी मच्छी,
छोटी मच्छी वगैरे नाही खात, बाकी सगळे खातो.
हा
आंबा
आंबा पण का माझ्या घरी ते डाल बनवलेलं आंबा घालून. हा कैरी घालून.
कच्ची कैरी घालू ना, चांगलं.
डाळी आता ह्या दिवसात ना डाळी बिळी सगळ्यात टाकायचा आंबा, सोडायचा नाही अंडा काय.
कोलंबटनी चिकनला खाला.
हा.
साफ खाला.
आता कोलंबट न खाता चिकन खाऊन बघ ना. कांदा वगैरे नाही घेतला तो सफेद कांदा?
येतो ऑन the way.
On the way.
मी रसा पण कोलंबटचा घेतला, चिकन मसाला घेतला.
हा.
वाव. हो हा.
सुनील, ऐकलं का? वाव.
दिस बघूनच वाटतंय चांगलं आहे.
है ना? प्रथा बघ ना, प्रथाला तर बघ बाबा.
कांदा तुम्ही खातात ना? हा, मग
अभ्यास करूया.
कोळंबट, आहा, आंबा द्या येईल, आंबा कैरी. ताई, तुम्हाला पण खायचं आहे हा.
हा.
हा, कलर बघ ना आपला मसाला हा कल्याणी.
आपला मसाला नवीन.
हा.
सुनील, तू पण हाच घेतलाय ना मसाला?
हो.
कलर बघ. आईला सांग असाच येईल कलर, झणझणीत एकदम.
झणझणीत.
सुनीलनी पण
ताई, आज दोन्ही डिश ज्या आहेत त्या आईने बनवल्या आहेत हा, चिकन आणि कोळंबी.
हो.
रस्सा देऊ पाहिजे म्हणजे ते रस्सा देऊ.
हे हे कॉकटेल होईल.
कॉकटेल त्याला आवडतं.
हो रे,
हम्म मस्त होते
ताई, छान भाजी झाली.
छान लागते.
हा, दोन्ही.
हो, नाही, दोन्ही नाही, ती खाऊन नाही बघितली. पण छान वाटतो आणि चव पण वेगळी वाटते.
हा. कोंबडाची भाजी जाम भारी झाली.
आवडली?
हो.
एन्जॉय.
आता आता बघ खुश बघितलं.
बघ लगेच खुश, तिच्याकडे जायला असते, ते जायचं असते.
हा.
त्यात त्या ताई फिरतात म्हणून.
हा, तेच.
कल्याणी, मी आणि ओवी नंतर जेवणार. आज पहिला मान नाही, पहिला मान आमच्या साहेबांचा, नंतर मग ताई ना. बघ ना, तर घाई बनायचा स्पीड बघ.
तुला काय एसी चालू होती ना?
आग टाकल्यावर घाम ना.
एसी चालू आहे.
तिला पण सेम, तिला पण सेम होते ना, सोड ना, सेम.
हा, हे पण तसंच आहे.
हे पण सेम असत.
फॅन असला का अख्खा एवढं ओलं होतं.
ताई, सगळ्यांनी यायचं ना फॅमिली घेऊन.
कामाला गेले.
त्या दिवशी रिसॉर्टवर पण तुम्हाला मिस केलं आम्ही अॅनिव्हर्सरीला. काय कल्याणी?
आम्ही आमंत्रण केलेलं.
तुम्ही संध्याकाळी जाता.
हा हा, मग तुम्हाला मी काय सांगितलं, घेऊन आलं तर राहायची सोय आहे आपल्याकडे, काय प्रॉब्लेम नाही आहे.
संध्याकाळी हा,
सकाळीच कामाला जायला लागते ना त्यांना.
एक दिवस सुट्टी घ्यायची.
हा.
सुट्टी तर असते त्यांना, चार दिवसातून सुट्टी असते.
अच्छा सुनील, कसा आहे रे
हम्म. छान झालं दोन्ही पण चांगले. कोल्हापुरी ना चिकन?
चिकन? कोल्हापुरी मसाला आहे त्याच्यात फक्त, बाकी आहे आपलंच.
तेच.
हा कुठला आहे?
पण मस्त आहे.
आणि हे कसं आहे, हा आपला घरचा मसाला हे
हा कुठला होता? हा कुठला होता?
दोन्ही पण छान आहे.
आहे ना.
नुकसान कलर चमकतोय ना.
आणि मंडळी, रंजिताला ट्रेन मिळालेली आहे नेहमीप्रमाणे. कशी मिळते तो प्रश्न आहे मोठा. काय रे सुनील, कशी मिळाली ट्रेन?
पळत पळत गेलो आणि ते ह्याच्यावर तिकीट काढला, ते बॉक्स मशीन असते ना तिकीट.
हां, स्कॅनरवर.
हा, तिथून तिकीट काढून जसा तिकीट काढला तसा खाली गेलो, ट्रेन आली.
अरे बापरे, तिला नेहमी ट्रेन मिळते.
मग
म्हणजे काय, क- म्हणजे स्टेशन इथून पाच मिनिटावर आहे, तिथून पुन्हा क्रॉस करायचं आणि प्लॅटफॉर्म नंबर दोनवर जायचं, एवढं ती बॅग घेऊन चढून परत खाली उतरायचं, आणि तरी पण ट्रेन मिळाली, म्हणजे आश्चर्य आहे. आणि लोकल कधी लेट होत नाही, लोकल बरोबर टायमावरच येते, ट्रेन कधीच चुकत नाही.
नाही, तिचं नशीब चांगलं आहे. तिचं नशीब चांगलं आहे. या भाऊ मी वाहतो बा.
ते पण जाताना साडीच्या दुकानात गेले.
हे ती पण
अरे बापरे.
दुकानात जाऊन ते काहीतरी ताईने घेतलं आणि मग स्टेशनला गेले.
अरे ती एक मिनिटाच्या टायमात निघते इथून, ती जवळ पोचते नेहमीच आहे.
पोहोच म्हणजे ट्रेन थांबते त्यांच्यासाठी असं सांगा.
हा, ट्रेन थांबते, बरोबर होती कल्याणी.
मला वाटतं ते ट्रेनचा ड्रायव्हर सेटिंग असेल.
आणि तुला माहिती आहे, जेवून होईपर्यंत विरारला पण पोहोचली ती. विरार क्रॉस केला, आता वसई येईल थोड्या वेळात.
पण जेवून गेली का बरं?
जेवली वाटतं.
जेवली ना?
आणि माझा बाबू पण आलेला आहे. बाबू, जेवला तू?
जेवला.
किती जेवला?
तेवढा जेवला.
थोडासा. आणि बाबूची शाळा चालू झालेली आहे. आणि बाबू कशा वाटतो?
मस्त वाला.
मस्त. एक बाबू झोपला.
मी आताच मैच्या घरी गेलेली बुक्स घ्यायला.
बुक्स घ्यायला गेली होतीस. तर आजचा आपण व्हिडिओ इथेच संपूया आणि भेटूया उद्या दुपारी चार वाजता. Till then bye.
Bye.